Hello YouTube family, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं एका ॲडव्हेंचर भरलेल्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, कॅप्शनवरून तुम्हाला कळालेच असेल की आज आपण कुठे जातोय. तर आज आपण जात आहोत कोथळीगडला भेट देण्यासाठी, ज्याला पेठचा किल्ला असेही म्हटले जाते. तर मित्रांनो, आत्ता आपण ज्या ठिकाणी उभा आहोत तिथून पेठ हे गाव फक्त 8 किलोमीटर अंतरावर आहे आणि आपण जातोय पेठ गावाच्या दिशेने. तर जाऊया गावामध्ये आणि गावाची थोडीशी माहिती जाणून घेऊ. तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघून तुम्ही पण सह्याद्रीच्या सौंदर्याचा आस्वाद घ्या. मित्रांनो, Karjat मार्गे आपण मुरबाड रस्त्याने प्रवास करत आलो आणि आपल्याला आता इथे एक राईट टर्न घ्यायचा आहे. हा जो रस्ता आहे तो कोथळीगडच्या बेस विलेजपर्यंत जातो, जे की आहे पेठगाव. तर पेठगाव इथून 14 किलोमीटर अंतरावर आहे आणि आता आपण पेठगावाकडे जातोय.
आता घ्या आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, हा बघा या.
तर मित्रांनो, खूप स्ट्रगल चालू आहे, रस्ता एवढा खराब नाही आहे. वाईस ओव्हर करू आपण, जायचं याच्या नादा तिकडं खाली.
बघा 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 बघा. तर मित्रांनो, असा तडकदार खडकदार असा रस्ता आहे, खूप खतरनाक. आणि जर तुम्ही हेवी ड्रायव्हर असणार तरच तुम्ही या रस्त्याने गाडी आणा, नाहीतर तुमचा हेवी आणि गाडी.
आपल्या KTM ने भोकाड पसरवलंय, भर्र करते गाडी.
आता यावेळेस जर सँडी भाऊ राहिले असते गाडीवाले तर ते बोलले असते गाडी आपण खालीच लावूया.
<laughs> मित्रांनो, जर तुम्ही बाईकने येत असाल गडावरती जाण्यासाठी तर बाईक या ठिकाणी पार्क करा, कारण वरती रस्ता आहे पण तो खूप खराब आहे. एक दादा आहे ते वरती जाऊन परत रिटर्न आलेत. तर मी तुम्हाला रस्ता पण दाखवतो की कसा आहे. आम्ही पण बाईक इथे पार्क करून आता पायीच वरती जातोय. तर इथून कोथळीगडचं जे बेस आहे, म्हणजे जिथून आपला ट्रेक चालू होणार आहे, ते 3 किलोमीटर दाखवत आहे. तर बघूयात की रस्ता कसा आहे. हां, पेठवरती ना पूर्ण. मित्रांनो, आपण जिथे गाडी पार्क केली तिथून पायी चालत आलो. आपण आता पायथ्यापर्यंत येऊन पोहोचलोय. जवळजवळ आपल्याला येण्यासाठी 20 ते 25 मिनटं लागले. आणि आता इथून इथे तुम्हाला एक भोजनालय दिसेल, इथं नाश्त्याची जेवणाची सोय आहे. आणि याच्या बाजूनेच एक कच्चा रस्ता जातो जो आपल्या कोथळीगडाकडे जातो. तर आम्ही इथे त्या काकांना विचारलं तर ते बोलले की तुम्हाला 1 तास वरती जाण्यासाठी लागेल. तर इथे एक मोठं झाड पण आहे आणि हाच रस्ता आहे ज्याने आपल्याला कोथळीगडाकडे जायचं आहे. मित्रांनो, आज मुकेश भाऊ आपल्या सोबत आहे. मुकेश भाऊ जरा चेहरा दाखवा. मुकेश भाऊंची भिजायची इच्छा नाही आहे, त्याच्यामुळे ते फुल रेनकोट घालून आलेत.
नाही नाही मित्रांनो,
आणि वाटेत आपल्याला एक दादा भेटलेत.
नमस्कार.
तुमचं नाव काय दादा?
विकास.
तर दादा Karjat चे आहेत, त्यांची ना आपली ओळख तिथं बाईक पार्क केली तिथे झाली. आणि आता आपण तिघेजण जातोय कोथळीगडाकडे. तर येणारा रस्ता खूप चांगला आहे, इथे हलका हलका पाऊस पण पडतोय. आणि आता आपण ज्या ठिकाणी तिथपर्यंत बाईक येते, आपल्याला समोरच एक बाईक पार्क केलेली दिसेल. तर थोडासा स्ट्रगल वगैरे केला तर बाईक एकदम गडाच्या पायथ्यापर्यंत येऊ शकते. तर बघूयात मुकेश भाऊ काय सांगताय.
तर मित्रांनो, जसे अक्षय भाऊ बोलले की भिजणार नाहीत, आमच्याकडे मोबाईल आहे, सर्व काय एखादी इम्पॉर्टंट वस्तू आहे, तर त्यासाठी आम्ही रेनकोट घातलेला आहे आणि
बरोबर बरोबर, त्याच्यात आपलं मुकेश भाऊचा काय दोष नाही.
आपले सामान <laughs> आणि तुम्ही पण या एक वेळेस भेट विजिट करा इकडे, चांगल्यामध्ये
आणि अक्षय भाऊच्या चॅनलला
लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
मित्रांनो बघा, इथपर्यंत गाडी येऊ शकते आणि आपण अजून पण पुढे बघूयात, पुढे एखादी बाईक वगैरे पार्क केलेली दिसते का. तर इथं खूप सारे हॉटेल्स आहेत, जेवणाची वगैरे इथे सोय होऊन जाईल. आणि खाली खूप कॅम्पिंगचे पण स्पॉट होते.
मित्रांनो, आपण जी खानावळ होती तिथून इथपर्यंत चालत आलो. हे समोर तुम्हाला एक भटकंती ॲडव्हेंचर्स म्हणून कॅम्प साईट भेटेल आणि त्याच बाजूने हे जे मंदिर दिसतंय, मंदिरासमोरून जो रस्ता जातोय तोच आपल्याला कोथळी गडावरती घेऊन जाईल.
हो, इकडे ते गावात येत नाहीत ना पाण्याच्या. आता हे काय स्वच्छ भारत मिशन मधून आहे. फक्त ते इम्प्लिमेंट करता आलं पाहिजे व्यवस्थित.
हो
दिसलं दिसलं त्यांचं.
मित्रांनो, आता इथून ॲडव्हेंचर भरलेला असा रस्ता चालू झालाय आणि आता कुठेतरी आपण ट्रेकिंग करतोय असं वाटतंय. मित्रांनो, पाणी चालू असल्यामुळे थोडे पाय घसरताय इथून. इथे हे पर्पल कलरचे फुलं दिसत आहे. जर यांचं नाव तुम्हाला माहीत असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो, आज आपला रूट होता मुकेश भाऊ आपल्याला ऐरोलीमध्ये, म्हणजे मुकेश भाऊ ऐरोलीमधून ट्रेनमध्ये बसले आणि मी घनसोलीमधून. तिथून आपण रेल्वेने पनवेल स्टेशनला गेलो. तिथे मित्राची बाईक घेऊन आपण बाईकने प्रवास करत Karjat ला आलो. Karjat ला थोडंसं दर्शन वगैरे घेऊन आपण पेठ गावापर्यंत आलो. तर आपण डायरेक्ट रेल्वेने पण Karjat स्टेशनला येऊन तिथून शेअरिंग ॲटोने किंवा शेअरिंग टॅक्सीने आपण पेठ गावापर्यंत येऊ शकतो. आणि वाटेत आपल्याला खूप सारी ट्रेकर मंडळी पण भेटत आहे, जे की बसने इथपर्यंत आलेले. तर इथं कॅम्पिंग वगैरे जास्त मोठ्या प्रमाणात चालत असल्यामुळे इथं आपल्याला माणसांची वर्दळ बघायला भेटेल. खायला काय काय? खायला नाही काय, लिंबू पाणी, कोकम सरबत. इथून जायचं ना, इथून हवाला
हा कुठं जातो रस्ता? हे भारी रस्ता आहे.
काम व्हायला, काम तमाम व्हायला बसलं. हो, इकडे जाऊ ना.
मित्रांनो, छोट्याशा कातळात कोरलेल्या पायऱ्या बघायला भेटतील. शेवाळ आल्यामुळे स्लिपरी रस्ता झालाय सगळा आणि आपण जवळपास 80% गड सर केलाय. रस्ता तसा रिस्की नाही आहे, फक्त पाणी चालू असल्यामुळे थोडी भीती आहे. तर वाटेत आपल्याला खूप सारे खेकडे भेटतायत. तुम्ही एक वेळ कोथळीगडाला नक्की भेट द्या, कारण हा किल्ला पुणे आणि मुंबई या दोन्ही शहरांपासून एकदम जवळच आहे. कोथळीगडच्या सर्वात नजीकचे रेल्वे स्टेशन म्हणजे Karjat. तर Karjat वरून आपल्याला रिक्षा आणि टॅक्सी भेटून जाईल आणि Karjat स्थानकावरून आपण बसने पण इथपर्यंत येऊ शकतो. मित्रांनो, मुकेश भाऊ म्हणते जीन्स घातल्यामुळं कम्फर्टेबलपणे चालता येत नाही आहे, तर ट्रेकिंगला जाण्यासाठी ट्रॅक पॅन्ट वगैरे असेल तर उत्तमच राहील, कारण पावसामुळे जीन्स ओली होऊन थोडासा चालण्यासाठी त्रास होतो. आणि I think हे बाजूला फुलं दिसत आहेत ती कारवीची फुलं आहेत. मित्रांनो, फायनली आपण कोथळीगडाच्या एकदम पायथ्याशी येऊन पोहोचलोय. इथे तुम्हाला पाठीमागे कोथळीगड दिसत असेल, जरा धुकं असल्यामुळे तो स्पष्टपणे नाही दिसत आहे. आणि आता आपण लवकरच कोथळीगडावर एक छोटीशी गुफा दिसते आणि जातोय एक्सप्लोअर करायला.
हा तिच्यात टाका मग.
तर
इकडं इकडं.
गुहा आहे थोडी छोटी. तर मित्रांनो, पाण्याचं टाकं आहे, ॲक्च्युली गुहाच आहे, पण त्यात जरा पाणी साचलंय. तर खूप मोठा असा स्पेस आहे इथं. मित्रांनो, एक इथे छोटीशी गणपतीची मूर्ती दिसेल आणि त्याच्या बाजूनेच आपल्याला वरती जायचं आहे. मुकेश भाऊ जपून या.
चलो चलो.
वरती जायला इकडून आहे. मित्रांनो, खूप छान असा एक्सपिरियन्स.
इतिहास इतिहास.
एक नंबर. तर इथं पूर्ण रस्ता, इथं कातळात कोरलेल्या पायऱ्या आहेत आणि खूप खतरनाक असा रस्ता आहे.
अक्षय भाऊ, आमच्याकडे या पण.
चला चला
हा पण आहे ना? हो. हाय हा. ये साला क्या है ये? घ्या.
चला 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 ना, घ्या ना, घ्या. चला.
अरे माझ्या पोट येत.
हा, चला, काय होतं,
घ्या आता.
वरती वार आहे.
हे रिस्की आहे बघा. जातो लय वारा आला.
मी जातो, तुम्ही व्हिडिओमध्ये.
या, या.
हा मुकेश भाऊ चला, जपून यावा. मित्रांनो इथं खूप रिस्की असा पॅच आहे.
काही डेंजर आहे हो.
इथं आधारासाठी काहीच नाहीये. जे पण छोटेसे कोगदे होते ते जीर्ण होऊन पूर्णपणे तुटलेत. तर आणि शेवाळ आल्यामुळं पाय पण सटकताय. तर खूप जपून आपल्याला वरती जावं लागेल आणि वरतून पाणी पण वाहत येत आहे. तर इथला जो सेकंडचा पॅच आहे तो थोडा रिस्की आहे. आजूबाजूला आधार घेण्यासाठी काहीच नाही.
अक्षय भाऊ मेरा दिखाओ.
आणि मुकेश भाऊ आपल्या पाठीमागच आहे. चला
भाऊ पकडूनच या बरं.
दादा, जपून या.
मेन म्हणजे पकडूनच या.
एक छोटासा पॅच आहे नॉर्मल असा, तो रिस्की वाटतो, बाकी आपण आरामात येऊ शकतो.
आणि इथल्या कोरीव कामावरतूनच आपण बघू शकतो की आपले जे मावळे होते त्यांनी गड निर्माण करण्यासाठी किती कष्ट घेतले असतील. आणि समोरच आहे महादरवाजा. तर आपण महादरवाजामधून पुढे जातोय आणि आपण फायनली कोथळीगडाच्या माथ्यावरती येऊन पोहोचलोय. तर इथून दिसणारा व्ह्यू खरंच खूप छान आहे. मी डिटेलमध्ये सगळे व्ह्यू दाखवतो. मित्रांनो, वरती आल्याबरोबर इथं पाण्याचं टाकं वगैरे बघायला मिळेल आणि वरती
इथं स्टॉल
पण पाण्याची सोय आहे. तर आपल्याला पाणी वगैरे कॅरी करण्याची गरज नाही कारण गडावरती पण इथं नाश्त्यासाठी मॅगी आणि कोकम सरबत पाणी भेटून जाईल.
धुक्याने वाट लावली हो.
तर आपण जाऊ काकांकडे आणि काकांना जरा माहिती वगैरे विचारू. काका, हे एवढ्याच आहे का?
हा एवढंच आहे.
एवढ्याच आहे कोथळीगड? तुम्ही काय करताय?
झाड लावते.
काका एकदम छान असं झाड लावताय. कशाचं आहे झाड?
ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलिया. कशासाठी म्हणजे काय आहे त्याचा उपयोग काय?
इथं पब्लिक आपले आले का मग हे होतं ना.
सावलीला.
सावलीला.
हे कुठून ग्रामपंचायतीतून भेटले असतील का?
नाही, इकत आणले.
तुम्हीच आणले? आपण सगळ्यांनी पण निदान एक तरी झाड लावलं पाहिजे. तुम्ही कुठले काका?
इथले.
हे स्टॉलवरती तुमचाच आहे ना?
बापरे. हा, आपलाच आहे.
कायम असतो का?
हा, शनिवार रविवार चालूच आहे.
आणि म्हणजे असं सोमवार मंगळवार आलं तर?
नाही, तेव्हा नसते, शनिवार रविवारच फक्त.
आणि बाकीचे स्टॉल चालू राहते का म्हणजे?
नाही, शनिवार रविवारच.
तर मित्रांनो, इथले स्टॉल फक्त शनिवार रविवार चालू असतात, कारण शनिवारी रविवारी बऱ्यापैकी गर्दी असते. जर तुम्ही वीकडेजला येत असाल तर मग पाणी वगैरे सोबत कॅरी करणे गरजेचे आहे. आणि वरती खूप जास्त असा स्पेस नाही आहे. जो आपला कोथळीगड आहे तो आज आजूबाजूच्या प्रदेशावर निरीक्षण ठेवण्यासाठी यूज केला जायचा. एक काइंड ऑफ हा वॉच टावरच होता आणि इथे आपले शस्त्रास्त्र ठेवले जायचे, त्याच्यामुळे इथे खूप मोठे असे युद्ध पण झालेले आहेत. तर मित्रांनो, आपला ट्रेक कंप्लीट झाला आहे. धुका असल्यामुळे आपल्याला आजूबाजूचं काही दिसत नाही आहे.
मित्रांनो, फायनली आपला कोथळीगडचा म्हणजे आपल्या पेठ किल्ल्याचा ट्रेक यशस्वी झाला आहे. आपण आता गडावरती उभं आहे. इथे वरती खूप जास्त असा स्पेस नाही आहे. तर इथं आजूबाजूला धुका असल्यामुळे मी तुम्हाला आजूबाजूचे व्ह्यूज नाही दाखवू शकत आहे, त्यामुळे सॉरी. आपण जर थंडीत वगैरे परत प्लॅन झालाच आपला तर त्यावेळी मी नक्की तुम्हाला आजूबाजूचा व्यवस्थितपणे एक व्ह्यू दाखवेल. आणि मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपण अशाच एका नवी व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तर इथं वरती गावकऱ्यांनी खूप छान असे झाडं लावलेले आहेत आणि आत्ताच तुम्ही बघितलं की एक काका पण झाडं लावित होते. तर आपल्याला पण झाडं लावली पाहिजे. आपण पण असंच नेक्स्ट ट्रेकला एक दोन झाडं लावूयात गडावरती, जिथला पण आपला ट्रेक असेल. तर मित्रांनो, जय शिवराय, जय सह्याद्री. भेटूयात लवकरच एका नव्या ब्लॉग. मित्रांनो, आपण आपला परतीचा प्रवास चालू केला आहे आणि मुकेश भाऊंना जरा विचारूयात की त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता. तर मुकेश भाऊ सांगा.
खूप छान म्हणून असं अक्षरशः सुंदर असा नजारा आहे, पण जरा दूर असल्यामुळे नजारा पाहू शकत नाही आम्ही. एक 5-10 मिनटासाठी किंवा एका मिनटासाठी पण जर दूर गेला असता तर तुम्हाला पण दाखवलं असतं आम्ही की किती छान पद्धतीने.
दूर
दूरच बोलतात ना, धुका धुका, सॉरी
धुका, ते म्हणलं धूर कुठून आला? सॉरी सॉरी, चालतंय चालतंय, Shaktimaan sorry.
सॉरी शक्तिमान, धुका धुका असल्यामुळे आपण खालचा नजारा जो असतो ना तो बघू शकत नाही.
Yes yes right.
एक वेळेस दूर धुका गेल्यानंतर आपण तुम्हाला दाखवू काय पद्धतीने असतं. <laughs>
मित्रांनो, नेक्स्ट टाईमचा ट्रेक तुम्ही सजेस्ट करा.
तुम्ही नाही नाही,
आपला प्लॅन आहे जरा विकटगडला पेप फोर्टला जाण्यासाठी. येणार का?
येस.
मुकेश भाऊ is always ready for trek.
आणि मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण की तुमचा प्रेम जर मिळत राहील तर आम्ही आणखी एक्सप्लोअर करू आणि तुम्हाला छान छान नवीन गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवू.
मुकेश भाऊला मी सकाळी झोपातून उठून आणलंय फक्त तुमच्यासाठी, कारण मला सोबत नव्हतं कोणी. <laughs> चालेल, चला परतीचा प्रवास कसा होतोय ते बघूया आणि नेक्स्ट ट्रेकचा लवकरच प्लॅन करूया.
तर मित्रांनो, फायनली आपण जिथे बाईक पार्क केली होती तिथे येऊन पोहोचलो आहे. आपला परतीचा प्रवास एकदम सुखरूपरित्या झाला आहे, व्यवस्थितपणे आपण खाली येऊन पोहोचलो आहे. तर धुकं असल्यामुळे आपल्याला आजूबाजूचा परिसर जास्त एक्सप्लोर करता नाही आला आहे आणि ते कॅमेऱ्यामध्ये कैद करणं पण अशक्य आहे, कारण धुकं खरंच खूप जास्त होतं. तर तुम्ही एक वेळ इथं अवश्य या.